नमस्कार मित्रांनो, AI Shappat Marathi Shikshan मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण दर महिन्याला आपल्या आरोग्याची काळजी घेतो, पण पैशाच्या आरोग्याची तपासणी करतो का? नाही ना? म्हणूनच आज मी तुम्हाला तुमच्या पैशाचे डॉक्टर बनवणारी एक सूत्रीय आर्थिक चेकलिस्ट देणार आहे. या तपासण्या करा आणि आर्थिक चिंता कायमची दूर करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. भाग 1: उत्पन्न आणि सक्तीचे खर्च, इन्कम अँड मॅन्डेटरी एक्सपेन्सेस. 1. उत्पन्न तपासणी. सर्वात आधी पगार किंवा व्यवसायाच्या उत्पन्नातून कर, टॅक्स आणि इतर कटौत्या, डिडक्शन्स झाल्यावर तुमच्या हातात आलेली निव्वळ रक्कम, नेट इन्कम, योग्य आहे की नाही हे तपासा. 2. भविष्य निर्वाह निधी, EPF. तुमच्या पीएफ आणि ग्रॅच्युइटीचे हप्ते नियमानुसार जमा झाले आहेत की नाही हे तपासा. हे तुमच्या निवृत्तीचे कवच आहे. 3. कर कपात, TDS. पगारातून कापलेला टीडीएस म्हणजे कर, वेळेवर आणि योग्य प्रमाणात जमा झाला आहे का याची खात्री करा. कर वाचवा, दंड नाही. भाग 2: कर्ज व्यवस्थापन आणि बचत, Debt Management and Savings. 4. EMI तयारी. मासिक हप्ता EMI जाण्यापूर्वी तुमच्या बँक खात्यात पुरेशी रक्कम शिल्लक, बॅलन्स आहे की नाही हे तपासा. वेळेवर हप्ते भरणं हे तुमच्या चांगल्या क्रेडिट स्कोअरची गुरुकिल्ली आहे. 5. व्याजदरांवर लक्ष. तुमच्या कर्जाचे व्याजदर, इंटरेस्ट रेट्स तपासा. जास्त व्याजदर असल्यास ते कमी करण्यासाठी पर्यायांचा विचार करा. 6. गुंतवणुकीचे हस्तांतरण. गुंतवणुकीसाठी ठरवलेली रक्कम, विशेषतः SIP, आणीबाणी निधी, इमर्जन्सी फंड आणि तुमच्या आर्थिक उद्दिष्टांसाठी, फायनान्शियल गोल्स, केलेली बचत वेळेवर हस्तांतरित करा. बचत थांबली तर स्वप्न थांबतील. सक्रियपणे लक्ष ठेवा. जिथे बचत करता येईल तिथे नक्की करा. लक्षात ठेवा, दर महिन्याला हे चेक पॉइंट्स तपासल्यास तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित होईल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि AI Shappat Marathi Shikshan ला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.